सोलापूर काँग्रेस कमिटीकडून फोन आला की आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचं विमान अपघातामध्ये दुःखात निधन झालेलं आहे आणि हे ऐकून आम्हाला खूपच वाईट वाटलं. आणि माळशिरस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जो आज प्रचाराचा आमचा जो शुभारंभाचा दिवस होता तो आम्ही एकदम स्टॉप केला आणि आम्ही पवार कुटुंबाच्या ह्या दुःखात आम्ही सर्वजण सामील झालेलो आहे. आणि आज पवार साहेबांचं हे दुःखात निधन ऐकून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, जे बी काही पक्ष, जे बी काही समाज, जे समाज बांधव या ठिकाणी वेळापूर नगरीमध्ये आहेत ते मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे आणि ह्या दुःखात आम्ही सर्वजण सामील आहोत.